नमस्कार शेतकरी मित्रांनो, गावठी फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण झाडावरती पहिलं फळ लागल्यानंतर किंवा फुलं जे पण लागतात ते लागल्यानंतर आपण त्याची काय काय काळजी घेतली पाहिजे, आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ते बघणार आहोत. त्यापूर्वी जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, गावरान झाडाचा जर विचार केला आपण तर गावरान झाडाला साधारणपणे 5 ते 6 वर्षामध्ये फळ येतं आहे. कारण की जे आता आपण झाड बघत आहोत त्याला 6 वर्षे पूर्ण झाली आहेत आणि पहिलंच फळ लागायला सुरुवात झाली. आपण बघू शकता की कशा पद्धतीने झाडाला फळ लागलेलं आहे ते. परंतु फळ लागल्यानंतर देखील त्याला बऱ्याच अडचणीला सामोरं जावं लागतं. त्यामुळे आपण काय काय नियोजन केलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम जर आपण विचार केला तर त्या फळाला खाण्यासाठी उंदरं किंवा जी खारुताई असते ती जास्त प्रमाणामध्ये त्याला त्रास देत असते. त्यासाठी आपण सर्वात पहिला उपाय करणं म्हणजे जे बी आपलं बुडकं आहे त्या बुडक्याला आपण पत्रा मारून घेतला पाहिजे. कारण की पत्रा मारून घेतल्यानंतर त्याच्यावरती वेल झाडावरती कोणत्याही प्राण्याला किंवा कशाला यंगता येत नाही. त्यासाठी पत्रा मारून घ्यायचा. पत्रा नसेल तर काय त्याला उपाय करायचा, तर उपाय असा करायचा की जे पण आपलं तेलाचा डबा असतो, तेलाचा डबा कापणी करून आपण ह्या साईडला आपण खिळ्याच्या साहाय्याने ठोकून घ्यायचा की जेणेकरून वरती जे फळ लागलेलं आहे त्याला नंतर देखील खातात आणि सुरुवातीला देखील खातात. कारण की पहिलं फळ लागले असल्यामुळे माणसाला जास्त प्रमाणामध्ये माणूस आनंदी असतो, त्यामुळे पहिलं फळ जाऊन देऊ वाटत नसतं. त्यामुळे हा एक पर्याय करायचा. दुसरी गोष्ट, फळ लागल्यानंतर झाडावरती ज्या बुडामध्ये आपण मीठ टाकलं पाहिजे की जेणेकरून क्षारचं प्रमाण जास्त वाढून आपलं फळ देखील चांगल्या पद्धतीने येईल. दुसरी गोष्ट, फळ लागल्यानंतर आपण त्याच्यावरती फवारणी केली पाहिजे. तर फवारणी बऱ्याच व्हरायटीची आपण दुकानावरती गेल्यानंतर आपल्याला बऱ्याच प्रकारची औषधं मिळतात, तर आपण ते देखील फवारलं पाहिजे की जेणेकरून आपल्या फळाची वाढ किंवा जी फुलं फळगळ असते ती जास्त प्रमाणात होते. आता देखील आपण बघू शकता की जास्त प्रमाणामध्ये ह्याला फुलगळ झालेली. उंचीचा जर विचार केला तर उंच जर बघा साधारणपणे 50 फुटापर्यंत झाड वाढलेलं आहे. परंतु लहानपणी ह्या झाडाला बाग बसल्यामुळं जास्त प्रमाणामध्ये उंची वाढलेली नाही. तर साधारणपणे 70 ते 80 फुटापर्यंत 5 वर्षामध्ये झाडाची वाढ होती. ते पण आपल्या खत आणि पाणी व्यवस्थापनाच्या याच्यावरती अवलंबून असतं. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला आपल्या लाईक करा आणि यूट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब करा. नंतर भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, त्यापूर्वी धन्यवाद.